मागील व्हिडिओमध्ये एकक स्थानी पाच अंक असलेल्या संख्येचा वर्ग करणार कसा करायचा ते आपण पाहिलेलं आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण एकक स्थानी चार अंक असलेल्या संख्येचा वर्ग कसा करायचा ते पाहूया. समजा चौदा ही संख्या आहे. या चौदा या संख्येमध्ये याचा जर आपल्याला वर्ग करायचा म्हटलं तर एकदम सोप्या पद्धतीने आपण करू शकतो. बघा, पंधराचा वर्ग घ्यायचा. पंधराचा वर्ग असतो दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस. या पंधराच्या वर्गमधून एक संख्या वजा करायची. कोणती संख्या वजा करायची तर पंधरा आणि चौदा यांची बेरीज, म्हणजे पंधरा आणि चौदा यांची बेरीज होणार आहे एकोणतीस. तर पंधरातून नऊ गेले सहा राहिले, एक हच्चा येतो. बारातून तीन गेले नऊ राहिले, एक हच्चा येतो. दोनमधून एक गेला एक राहिले, म्हणजे चौदाचा वर्ग होणार आहे एकशे शहाण्णव. चौदाचा वर्ग होणार आहे एकशे शहाण्णव. चोवीसचा वर्ग काढण्यासाठी सुद्धा चोवीसच्या नंतर येणारा जो अंक आहे पंचवीस, या पंचवीसच्या वर्गावरून आपण चोवीसचा वर्ग काढू शकतो. पंचवीसचा वर्ग असतो सहाशे पंचवीस. आता एकक स्थानी पाच अंक असलेल्या संख्येचा वर्ग काढण्याची जी पद्धत आहे ती मा मी मागील व्हिडिओमध्ये ती पद्धत सांगितलेली आहे. त्या पद्धतीने आपण हा हे वर्ग काढू शकतो. आता पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस आणि याच्यामधून वजा करायचं. काय वजा करायचं तर जसं आपण इथं चौदा आणि पंधराची बेरीज वजा केली तशीच इथं चोवीस आणि पंचवीसची बेरीज याच्यामधून वजा करायची. चोवीस आणि पंचवीस यांची बेरीज येते एकोणपन्नास. सहाशे पंचवीसमधून जर तुम्ही एकोणपन्नास वजा केले तर पंधरातून नऊ गेले सहा राहतात. त्यानंतर बारातून पाच गेले सात, पाचशे शहात्तर, म्हणजे चोवीसचा वर्ग आहे पाचशे शहात्तर. याप्रमाणेच जर चौतीसचा वर्ग करायचा म्हटलं तर चौतीसच्या पुढचा अंक घ्यायचा. चौतीसच्या पुढचा अंक असतो पस्तीस. आता पस्तीसचा वर्ग येणार आहे बाराशे पंचवीस. चौतीस आणि पस्तीस यांची जी बेरीज आहे ती बेरीज काय करायची आपण याच्यामधून वजा करायची, म्हणजे एकोणसत्तर आपण याच्यामधून वजा करूया. जर बाराशे पंचवीसमधून तुम्ही एकोणसत्तर वजा करा सहा, त्यानंतर बारातून सात गेले पाच, अकराशे छप्पन्न, म्हणजे चौतीसचा वर्ग येतो अकराशे छप्पन्न. या प्रकारे.